नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला, आजची रेसिपी आहे झटकीपाट. आजची रेसिपी आहे मटण. आपल्याकडे कोण येणार आहे जेवायला, तर जेवण्यासाठी आपल्याला काय बनवायचं आहे? मटण बनवायचं आहे. आणि तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही खरंच म्हणसाल की स्मिता तू खूप छान काम केलं. आणि खरोखर सांगते, खोटं नाही बोलत, मला खूप मनापासून मला असं वाटलं की बोलवायला पाहिजे जेवायला, कारण की आता मला मुंबईला जायचं आहे, बरोबर आहे का? आता मुंबईला तर मी बोलवू नाही शकत जेवायला, तर त्यासाठी मी इथंच बोलवते. तर त्यांच्यासाठी मी आणलं आहे मटण. ठीक आहे, मटण आणलेलं आहे. तर मटणाची रेसिपी बघा, किलोभर मटण आणलं, हे बघू शकता तुम्ही, हो का. 1 किलोभर मटण आणलं, मस्तपैकी कापून बिपून आणलं एकदम. म्हटलं चला कापून द्या, आता धुती बिती चांगलं ह्याला आणि ह्याला शिजाय घालते एकदम. ठीक आहे, तर हे बघू शकता, एकदम गावरान मटण आहे एकदम. हे बघा, आता जेवायला कोण येणार आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण मी सांगू नाही शकत नाव एकदम. ठीक आहे, तर चला हे बघूया आपण. तर हे आपण आपलं पटकन, हो का, गावरान मटण आहे एकदम, मस्त मटण आहे, हो का, लालजत मटण आहे एकदम. बघू शकता, मी फोटो काढते बघा. ठीक आहे, तर चला ह्याला बनवूया पटकन. चला आता आपण आहे ना तेल टाकूया, तेलला चांगलं गरम करून घेऊया आणि मग आपल्याला कांदा टाकूया ह्याच्यामध्ये. ठीक आहे, चला तेल चांगलं गरम करून घेऊ. चला हे कांदा तेलामध्ये टाकूया आपण. ठीक आहे, चला हे चांगला कांदा मस्तपैकी भाजून घेते बघा. आजची पद्धत मी तुम्हाला अलग शिकवणार आहे. आज चांगला अर्धा कच्चा अर्धा पक्का आहे बघा, कांदा भाजून घेते मी चांगला मस्तपैकी एकदम. ठीक आहे, तो पण मी मटण धुवून घेते एकदम. चला चला एक कांदा मस्तपैकी एकदम अर्धा कच्चा अर्धा पक्का पकलेला आहे बघा. ठीक आहे, चला ह्याच्यामध्ये आपल्याला हे मटण टाकायचं आहे एकदम. मटण कापून पण घेतलेलं आहे आणि धुवून धुवून मस्त घेतलेलं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं हे वाफलून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची. हे बघा हळद, गावाच्या हळदीला कलर नसतो म्हणून जास्त हळद टाकते. ठीक आहे ना, तर माणसानं जास्त कशी टाकते. आणि हे मीठ आहे, 1 चमच मीठ टाकले मी. आता ह्याला असं वाफलून घ्यायचंय बघा. वाव, हे बघा, आता ह्याला हे ताट ठेवून द्यायचं असं, ह्याच्यावर ताट हे ठेवून द्यायचंय आणि ह्याच्यावर मला पाणी ठेवायचंय. ठीक आहे, पण पाणी लगेच नाही टाकणार, चला थोडंसं वापरून द्या, मग पाणी ओतूया. चला आता हे खोलून बघूया आणि ह्याला आपल्याला वापरायलाच आहे बघा, वाफ मस्तपैकी एकदम आहे ना, वाफ आलते, खुशबू खूप छान यायला लागली. कारण गावरान मटण तुम्हाला तर माहिती आहे ना, सांगायची गरज नाही पडत तुम्हाला, बरोबर आहे का नाही? हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही थाली ठेवायची आहे. ह्या थालीवर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाण्याला जोपर्यंत आदान येत नाही तोपर्यंत आपल्याला कुकरचं झाकण लावायचं नाही. हे बघा, ठीक आहे. ते आपलं हे चांगलं पाणी येऊ द्या, गरम होऊन द्या चांगलं. बघा, हे पाण्याला आता आदान आलेलं आहे. ते पाणी आपण खाली उतरून घेऊया. बघा, ह्याला पाणी सुटलेलं आहे, ह्यात पण पाणी सुटलेलं आहे बघा चांगलं, आणि खुशबू मस्त येत आहे. तर चला, हे पाणी गरम पाणी केलं ह्यात आपण टाकूया. हे बघू शकता एकदम गरम पाणी. ठीक आहे. आता ह्याला आपल्याला झाकण बंद करायचं आहे बघा. आता ह्याला कमसे कम 2-3 शिट्ट्या देते आणि शिजवून घेते. ठीक आहे. तर चला बघूया, हे आपला कुकर आता झाकतोय तोपर्यंत आपल्याला तयारी करायची आहे. ठीक आहे, चला. मटण बनलेलं आहे, शिजून तयार आहे. हे खोबरं आहे, लसूण आहे आणि अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि कांदा आहे. हे सगळं आपल्या तेलात भाजून घ्यायचं आहे. धनं असतं ना अख्खं धनं, तर धनं बी टाका. गरम मसाला असेल तर ते पण टाका. माझ्याकडे नाही आता गरम मसाला, तर काय हरकत नाही, जसं आहे तसं आपण बनवूया. जसं आता आपलं नवीन शिफ्टिंग झालेलं आहे तर जसं आहे तसं बनवूया आपण. ठीक आहे. तर हे सगळं आपल्याला तेलात तळून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता हे घासायसाठी मी कढाई ठेवलेली आहे बघा. आता ह्याच्यावर मला तेल टाकायचे. हे बघू शकते, तेल टाकते मी. ठीक आहे. चांगलं गरम करून घेते तेल. त्याच्यानंतर हा कांदा मी चांगला तेलात भाजून घेते चांगला. ठीक आहे. हे बघा, आपला हा कांदा लाल जरद भाजायचा आहे. ठीक आहे. चला चला, हे चांगलं आता हे तेल, हा कांदा चांगला लालसर भाजून घेऊया. ठीक आहे. चला, हा कांदा एकदम मस्तपैकी लाल होत आहे. अजून थोडासा लाल करूया. हे बघा, ठीक आहे. अजून थोडासा लाल करूया. ठीक आहे. एक 5 मिनिटं अजून ह्याचा थोडासा कलर येऊ द्या जरा. ठीक आहे. तोवर मी आहे ना ह्याच्यामध्ये डाळ आहे बघा, डाळ भाजकं, ह्याला भाजकं म्हणतात. हे चण्याचं म्हणजे असंच ना फुटाणे, त्याचं डाळाचं पिसलं आहे बघा, हे ह्याला भाजकं तयार केलेलं आहे मी. ठीक आहे. चला चला, हा कांदा मस्तपैकी एकदम ब्राऊन झालेला आहे. तर हे कांदा आपल्याला इथं एका साईडला करायचा आहे. ठीक आहे. असा हे कांदा एका साईडला करायचा आहे. ठीक आहे. आणि ह्याला काढायचं आता आपल्याला, ह्यातलं सगळं तेल निघून जाते बघा. ठीक आहे. हे सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला हे कांदा.
आता ह्याच्यावर आपल्याला खोबरं तळायचं आहे. जर तुम्हाला नसेल तळायचं तुम्ही नका तळू, ठीक आहे. पण खोबरं कधी बी तळलेलंच घालत जावा, खूप छान बनतं, हे लक्षात ठेवा. आता हे माझं आहे ना ओलं खोबरं आहे, आता माझ्याकडे सुकं खोबरं नाही, तर सुकं खोबरं तुम्ही तळून घेत जावा आणि खूप छान बनतं. हे बघा आता माझ्याकडे जसं आहे तसं आहे एकदम, ठीक आहे. हे आहे माझ्याकडं ओलं खोबरं. हे ओलं खोबरं मी चांगलं तेलात भाजून घेते. जसं मी करते तसं तुम्ही करून बघा, तुम्हाला छान वाटलं तर तुम्ही सांगा मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये, ठीक आहे. हे बघा आता ह्याला चांगलं एक 10 मिनटं तेलावर चांगलं भाजून घेऊया आपण, ठीक आहे. चला त्याच्यानंतर हे अद्रकचा तुकडा आहे, हे पण तेलावर टाकते मी. जेवढं तुम्ही भाजून घेताल ना तेवढं त्याला चव येते बघा मटणाला. तुम्ही करून बघू शकता. गावरान आपलं आहे रेसिपी, झटकीपट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना ह्याच्यामध्ये लसूण पण टाकू शकता. तर थोडंसं लाल मी खोबरं करून घेते जरा आणि त्यानंतर मी लसूण टाकते एकदम, ठीक आहे. चला एक खोबरं बघा मस्त खुशबू देते, भाजले चांगलं भाजते आणि छानसं खुशबू देते बघा. जर तुम्ही भाजकं टाकचाल ना, म्हणजे खोबरं भाजून टाकचाल ना, तर तुम्हाला मसाला भाजायची काही जास्त गरज नाही पडणार एकदम. हे बघा अजून थोडंसं भाजूया आणि थोडंसं एक लालसर करूया आपल्याला, ठीक आहे. बघू शकता तुम्ही एकदम, बघा पैसे लागत नाही, फक्त लाईक करत जावा जरा, तुम्हाला चांगली चांगली रेसिपी दाखवत जाते एकदम, ठीक आहे. आणि खूप छान छान कमेंट करतात, त्याच्याबद्दल मी धन्यवाद बोलते, ठीक आहे. चला आता आपल्या ह्याच्यावर लसूण टाकायचं आहे, तेलावर थोडासा लसूण भाजून घेऊया, म्हणजे छानसा लागेल एकदम, ठीक आहे. तर हे तुम्ही बघू शकता, एक 2 मिनिटाचा खोबरं भाजूया आणि लसूण पण भाजूया त्या सांगते. मस्त खुशबू येते बघा. तुम्ही तेलात कधी पण खोबरं टाकून बघितलं ना तुम्हाला किती छान खुशबू वाटते माहिती आहे ना, हे लक्षात ठेवा कधी पण एकदा. चला आता ह्याला 2 मिनटं तरी पकवूया आणि त्यानंतर काढूया. चला आता हे चांगलं भाजलंय, मस्तपैकी झालंय बघा. तर आता आपण काढूया ह्याला, ठीक आहे. थंड करायचं आणि वाटून घ्यायचं सगळं मस्तपैकी एकदम, ठीक आहे. आता आपल्याला तेल काढायचं एका कटोरीमध्ये आणि ह्याच्यामध्येच आपलं मिठाचं ठेवायचं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला कालवण करायचं आहे, ठीक आहे. चला आणि ह्याला मी वाटून घेते. आता हे थंड झालं की ह्याला वाटून घेते. पहिलं खोबरं वाटा, सगळं मिक्स वाटा चालतंय. चला ह्याच्यामध्ये मी भाजकं वाटलंय. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला आहे ना कांदा हे सगळं भाजलंय आहे ना, हे सगळं ह्याच्यामध्ये मला वाटून घ्यायचं दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि माझे मिक्सरची भांडी खूप छान आहेत, हे मी मुंबईवरून आणलेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही. हो का, हे दुसरा मिक्सर घेतला म्हणजे जुनी मिक्सरची भांडी मी हिथं आणली, हिथं कामी आली का नाही बघा बरं. कोणतीही वस्तू, आपली वस्तू आपण म्हणताय की जुनं द्या नवं घ्या, तेव्हा तुम्हाला एकच सांगते, आपली जुनी वस्तू कधी कुणाला द्यायची नाही, म्हणजे दुकानदाराला द्यायची नाही. एक तर गावी पाठवा, नाही तर आपल्या पोट्यात घालून बांधून ठेवून द्या, कधी बी काम येतात. आता ही का होईना मिक्सर मी दिला असता कुठं त्या दुकानवाल्या कोणतं, आणि नवीन मिक्सर घेतला त्याचा आला असता किती काय जुन्या मिक्सरचं एक 500-1000 रुपये आला असता. पण ही भांडी बघा ना, जन्म जन्म जाते अशी भांडी आहेत माझी ही बघा, कुकरची म्हणजे मिक्सरची. तर कोणतीही वस्तू ना द्यायच्या आधी विचार करायचा. आता तुम्ही फ्रीज देता आणि त्यामुळे आता मला फ्रीजची किती गरज आहे माहिती आहे तुम्हाला? मी जर फ्रीज तेव्हा ठेवलं असतं तर मला आता कामी आलं असतं. माझं बारकं फ्रीज टिपटॉप बसलं माहिती आहे. आता मला किती म्हणजे हे होतं एकदम, एक एक गोष्ट मला आठवते. म्हणून आहे ना कधी पण एक विचार करा. मी तुम्हाला चांगला सल्ला सांगते. आपली कोणतीही वस्तू जुनी झाली असेल बरं ते खराब पण होते, पण त्याला बनवून बनवून ठेवून द्यायची एकदम, ठीक आहे. नवी घ्या तुम्ही, मी म्हणत नाही की नका घेऊ म्हणून, पण जुनी वस्तू ना एकतर गावाला देऊन टाका, एकतर या कुणाला नसेल त्याला देऊन टाका, माहिती आहे दुवा खूप लागते एकदम, ठीक आहे. तर चला वाटून घेते एकदम. बघा इथं कढाईमध्ये मी ते मटण ओतलेलं आहे. त्याच्यानंतर ही वाटीमध्ये बघा त्याचं मी तेल काढलं आणि हेच तेल ह्याच्यामध्ये मी टाकणार एकदम. ह्याच तेलामध्ये मी मसाला भाजून घेते एकदम, ठीक आहे. चला चला आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे सगळ्यात पहिलं धनिया पावडर टाकणार आहे. तेलावर भाजलेलं चांगलं असतं हो काही धनिया. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल पण टाकलं या, तेव्हा माझा कॅमेरा बंद होता. थोडंसं तेल पण टाकलं आहे. ना ना ह्याला ह्या धनिया पावडरला जेवढं चांगलं तुम्ही दिवाचान भाजचान तेलामध्ये तेवढी चांगली खुशबू येईल एकदम, ठीक आहे. हे बघू शकता एकदम, ठीक आहे. आता ह्याच्यावर मला आहे ना काही मसाला मी वाटलेला आहे बघा, खूप छान कलर आलेला आहे, एकदम मस्त कलर आहे. तर आपण टाकूया. तर आता ह्याच्यामध्ये मला लाल तिखट टाकायचं आहे. बघा एक चमच झाला, अजून अर्धा चमच टाकते एकदम, कारण हे तिखट गावरान तिखट आहे, खूप छान म्हणजे आहे आणि खूप छान आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा ह्याच्यामध्ये आपलं भाजलेला मसाला आहे, हे कांदा आणि खोबरं, लसूण, अद्रक, हे बघू शकता. बघा वाव, मस्त एकदम खुशबू देते बघा. जास्त पण म्हणजे मी मसाला नाही टाकत, ह्यातला राहतोय मसाला, ठीक आहे. तर मला जास्त बनवायचं सगळं बघायला गेलं तर जास्तच बनवायचं आहे मला, जो लोक पण जास्त आहेत, 3-4 लोक आहेत आपल्याकडे येणार आहेत कोणतं जेवायला, ठीक आहे. तर मला असं वाटतं हा पण मसाला टाकून द्यावा, पण नंतर असं वाटतं की खूप छान जादा मसाला होईल, तो नको राहून द्या एकदम, ठीक आहे. चला हे बघा आता ह्याला चांगला भाजायचा आहे बघा, किती मस्त कलर आलाय बघितला का तुम्ही, कलर किती छान आलाय नुसतं, नुसतं करून बघा जसं मी करते तसं. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आपल्याला हे आहे ना मटण मसाला टाकायचा आहे बघा, एक चमचा आहे हा मटण मसाला आहे, बघू शकता. हा मसाला खूप छान खुशबू देते बघा. त्याच्यानंतर आपल्या भास्कर टाकायचे 2 चमच, 2 चमच टाका, 4 चमच टाका, तुम्हाला जसं आटवून पाहिजे तसं. आता हे बघा 1 चमच, 2 चमच झालं, 3 चमच झालं, 4 चमच झालं. आता मी बघते आहे, ठीक आहे. आता ह्याच्यावर मला माहीत पडते, पण जर तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, म्हणजे आटवून चांगलं कालवण येते बघा. किती मस्त मसाला आहे. तर मला अजून टाकायचं आहे, हे बघू शकता, सगळं टाकलं एकदम. ठीक आहे, कारण मला जास्त बनवायचं आहे, कारण घरातली पण लोक आहेत. हे बघा, आता ह्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, किंवा तुम्ही पाणी पण टाकू शकता एकदम, पण मी तेल टाकते थोडंसं, बनवून द्या चांगलं जरा कालवण, बरोबर आहे का नाही? हे बघा, आता ह्याला चांगलं भाजायचं ह्याला. हे बघा, मस्त मसाला भाजतोय बघा, किती मस्त लाल जर झालाय. आता आपल्याला हे कोथमीर भाजलेली कापलेली आहे बघा, हे कोथमीर बघू शकता हे तुम्ही, बघा किती मस्त झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे मटण आहे, एक मिनिट, हे मटणाचे पीस टाकायचे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे थोडंसं माझ्या भावासाठी मटण जरा फ्राय झालेलं काढूया आपण. हे बघा, आणि नंतर मग रस्सा टाकायचा. हे बघा, मटण मटण टाकूया. हे बघा, मसाला आता असं करून घेते जरा, हे मटणाला लावून घेते मसाला जरा. बघा बघा किती छान वाटते माहिती आहे तुम्हाला. हे बघा, थोडंसं मी सुकं करणार आहे, हे बघू शकता तुम्ही. बघा खूप छान झाले. ह्याला थोडंसं मला वापरून द्या जरा, त्याच्यानंतर हे करूया आपण. आता ह्याच्यावर मी ठेवून देते असं ताट. चला आता हे काढते झाकण, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी हे मसाला वरती खाली सगळं मसाला हे झालेला आहे बघा. तर थोडंसं मी हे मसालावाला थोडंसं काढून टाकते, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे पाणी राहिलेलं वटायचं आहे, जसं तुम्हाला लागते तेवढं वाटा. बघू शकता एकदा, गावरान मटण आहे, देशी मटण आहे, मस्तपैकी एकदम बकरा कापल्या होता गावात आमच्या. तर मी गेली आपलं चिकन आणायला, पण म्हणलं ती मटण चांगलं दिसलं म्हणून मी आणलं मटण. जाऊ द्या म्हणलं, मटण खायला घालते म्हटलं, बरोबर आहे का नाही? कसं वाटतंय भावानं बहिणींनो बघा. आता याला आपण ह्याला चाकून बघायचं की काय कमी आहे काय नाही एकदम, ठीक आहे.
मस्त आहे एकदम. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून पाणी वाटायचं, कारण सगळ्यांना पुराय पाहिजे, आपल्या भाकरी संग खायचं, बरोबर आहे का नाही? तर काही स्वतः टाकायची गरज पडत नाही. बघू शकता कसला मस्त एकदम मसाला झालेला आहे. तुमच्या डोळ्याला लागता मी कॅमेरा पण एकदम ऑनच आहे माझा. कधी कधी माझा कॅमेरा काय होतो, बंद होत आहे. बघा मस्त झालेला आहे. बघा आता गावरान रेसिपी कसं काय वाटते, झणझणीत वाटते का नाही भावानं बहिणीनं? मस्तपैकी एकदम तावात एकदम भाकऱ्या करून घेते. तावात धापा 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 धावाला भाकऱ्या करते. धावाला नाही लागणार, 4-5 लागणार. पीठ पण आणलंय मस्तपैकी. मटण झालेलं आहे, झणझणीत झालेलं आहे. कांदे कापा मस्तपैकी झणझणीत, मुळा कापा झणझणीत आणि मस्तपैकी कांद्याची पात संग चुरून मुरून खावा झाडाखाली बसून. मुद्दाम मी ह्या साईडला बनवलं हे. आता तुम्ही म्हणसाल कुणासाठी बनवले, काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगते. आपल्या सुवर्णाने खूप माझ्या पोरासाठी केलं आहे, तिला माहीतच नाही मी इकडं मटण करते म्हणून. तर तिला जेवायला, माझ्या भावाला, माझ्या भाऊजाईला, भावाच्या पोरांना आणि आप्पांना हे मटण मी इकडं गपचूप बनवले त्यांच्यासाठी. त्यांना म्हणे मला काय तर लागलंय, लवकर घरी या, <laughs> असं करून करून मी त्यांना ॲक्टिंग करून बोलवून घेईन आणि मग त्यांना म्हणून बसा सरप्राईज असं म्हणेन मग मी, ठीक आहे. आणि मग त्यांना जेवाय घालते. आता पीठ पण आणले, गुपचूप मी पीठ आणले, माझ्या भावाच्यातून आणले पीठ, पण मटण मी आणलं बाहेरनं, मसाला पण मी सगळं विकत आणले. हो का, सगळ्या पुरी आणलं. तुम्ही म्हणता खोटं बोलते हो का? <laughs> हो का, धनिया पावडरची पुरी आणली, मटण मसाल्याची पुरी आणली, मी सगळं टाकलं. हे 2 धन्याच्या पाकिट होते, सगळं टाकलं. आणि तिखट पण आणलं थोडंसं इथनं. आणि ते डाळ मी पिसून घेतलं, डाळ पण आणलं, तेल पण आणलं. आणि हो का बघा ना किती मस्त करी आली तरी, बघा की तरी हो का उगी आहे तुमच्या समोर आहे. काय भारी वाटते बघा की. हां कसं काय वाटते, झणझणीत वाटते का नाही बघा की. असं झणझणीत झाले तुम्ही असं पण तोंडात पाणी आलं असेल माहिती आहे का, आहे का नाही? बघा कसं झणझणीत झाले तरी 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 नुसती तरी हो का. ए नाद करा पण आमचा कुठं बघा लय मस्त झाले बघा, लय खुशबू सुटली बघा, घरादारात खुशबू सुटली हो का. मस्त पैकी किलोभर मटण आणले मी, किलोभर. जाऊन द्या खाऊन द्या म्हणलं बरोबर. आणि थोडंसं मी मसाला काढून ठेवला माझ्या भावासाठी, जरा त्याला सुकं पण आवडतो माझ्या भावाला, तर खाईन माझा भाऊ. बघा कसं वाटते भावानं बहिणींना, कसं वाटतं सरप्राईज सुवर्णासाठी. सुवर्ण माझ्या पोराला सांभाळायला चांगलं मस्तपैकी वर्ष 2 वर्ष सांभाळा पोराला माझ्या, तर तिच्यासाठी मी करते. आता पीठ कना कना भाकऱ्या करते आणि फोन लावते. ना आता तुमच्या दाखल्यात फोन लावला असता, पण कसं माहिती आहे का, फोन माझ्याकडे एकच आहे आणि हा माझा फोन इथं शूटिंग करायला थांबला आहे. तर हा बंद झाल्यानंतर मी माझ्या घरच्याला फोन लावते, सुवर्णा बोलावते. 2 मिनिटाची काय करते, जेवताना हळूच व्हिडिओ काढते, पण माझ्या घरच्यांना ना जेवताना व्हिडिओ काढायला नाही आवडत एकदा. तर सुवर्णाला दाखवते, भावाला तर दाखवत नाही, तुम्हाला माहिती आहे, आप्पाला ह्यांना सगळ्यांना दाखवते. पण लय मस्त तरी आली बघा, तुम्ही बघितलंय ना कसं आहे, एकदम खुशबू, मला सबर होत नाही. <laughs> ते कसं असतं माहिती आहे का, शेरणी असते शेरणी, आणि शेरणीचं पुढं ते असतं ना मटण बिटन, तर शेरणीला सबर होत नाही, तसं माझं काम झालंय. पण तरीसुद्धा मी स्वतः काबूमध्येच होते, नाही पहिलं मेहमान जेवून द्या आणि त्यानंतर मी खाते, बरोबर आहे का नाही, काय म्हणायचंय. तर चांगली आयडिया वाटली ना माझी. सुवर्णा खाईन मस्तपैकी दाबून सारा भाकऱ्या करून घेते. चला भाकऱ्या करून घेते, ठीक आहे. तर हा रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आता त्या भाकऱ्यांचा व्हिडिओ नाही दाखवत तुम्हाला, कारण व्हिडिओ लई मोठा होतोय, ठीक आहे. तर कना कना भाकऱ्या करून घेते. हो का, पिठं आणलंय म्या, हो का पिठं आणलंय, 4-5 भाकऱ्या करून घेते. कांदे पण आणल्यात, हो का, कांदे बिंदे सगळं कापून बिपून ठेवते मस्तपैकी, एकदम झणझणीत कालवण झाले बघा. तर चला भेटूया पुन्हा दुसऱ्या एक रेसिपीमध्ये. आणि तुम्ही माझ्या कमेंटमध्ये लिहा की कसं वाटलं तुम्हाला मटणाचं कालवण, गावरान रेसिपी झटकी पट. मी जसं बनवते तसं तुम्ही बघून बनवून बघा, तुम्हाला पण खूप छान वाटेल एकदम, लय भारी टकाटक आणि झकाझक, ठीक आहे. चला बाय. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही लाईक करत नाही काहीच नाही आजकाल, एकदम करत जावा ना. तुम्हाला किती मी मस्त कॉमेडी करून दाखवते, काय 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 करून दाखवते. हां सांगा बरं भावानं बहिणीने, एक लाईक करत जावा ना सगळ्यांनी. एक लाईक केलं, एकच शेअर तुम्ही करत जावा सगळ्यांना, एक शेअर करा. तुम्ही एवढी लोकं बघता, एक शेअर केल्याने कमी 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 तुम्हाला काही कमी होणार नाही, तुम्हाला खूप काय बरकत भेटेल एकदम, ठीक आहे. चला बाय. करते का ना का ना भाकऱ्या जेवाय बोलवते सुवर्णाला, किती मस्त वाटेल तिला माहिती आहे का, सरप्राईज माझं कसं आहे भावाने. आता मी मुंबईला चालली या, रक्षाबंधन राखी बांधते आणि गाडीला बसते आणि जाते मुंबईला, कारण मुंबईला पण आपले भरपूर काम आहेत. काय तुम्हाला सांगू, सगळं गोष्टी सांगू सारख्या नाहीत माझ्याकडे, भरपूर काम आहेत मला. भाकऱ्या करून घेते कना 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 त्या भाकऱ्या करते बघा, 2-4 भाकऱ्या करते, फोन करते आणि मग फोन केल्यानंतर हळूच व्हिडिओ काढते. हा बरं का. शेवटपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल आणि जर तुम्हाला वाटतं मी चांगलं काम करते, एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. जास्त करून तुमच्या ननंद भाऊजाईलाच पाठवा, त्या पण बघता. ह्या बघा ननंद भाऊजाई कशा आहेत माहिती आहे का. एक गाणं म्हणते, मेरा दिल जब कोई भी झुकाएगा. <laughs> गाणं मला लय आवडतं, मला काय सांगू तुम्हाला माहिती आहे का. बघा चला भाकरी करून घेते हो का, तुम्हाला बघते बघ, होऊ द्या मोठा व्हिडिओ झाला तर झाला. आईचं पाळं आणलंय बघा हे, हो का, हे पाळं आईचं आहे, माझ्या आईचं पाळं आहे. आई असती तर माझी आई पण जेवायला आली असती गपचूप. हे बघा दिसतंय का कसं आहे भावानं, काय गोष्टी माझ्याकडे नाही तिथं, काय गोष्टी आहेत. आता मला फ्रीज घ्यायचं काय पण करू, येसला फ्रीज लागते नाही तर येस राहतोय ना, तर त्याच्यासाठी पाहिजे फ्रीज, बरोबर आहे का नाही. मला पण लागतंय हो, काय ना काय माणूस थंडा बिंडा ठेवतंय फ्रीजमध्ये, कोण आलं गेलं त्यांच्यासाठी एकदा, बरोबर आहे का नाही.
चार पाच भाकऱ्या करते हो का. मुद्दाम तुम्हाला दाखवते भाकऱ्या, नाही तर तुम्ही म्हणसाल की बाई सुवर्णाला सांगितलं असेल करायला भाकऱ्या, बरोबर आहे का नाही? कारण हो का कोणाला आहे ना हे नाही करू शकत, कोणाच्या तोंडाला हात नाही लावू शकत, बरोबर आहे का नाही? कारण कोणी कोण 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 असं करतं बघा, कमेंट करतं, त्यापेक्षा जाऊन दे, त्यापेक्षा तुम्ही डोळ्याने बघा. तुमची स्मिता थापती भाकऱ्या. हो का? मेरा दिल जब कोई भी दुखाएगा या तुझको बहुत आ मेरी याद आएगी. तुम्हाला दाखवते, थापटून थापटून दाखवली. 2 मिनटं गोष्ट बोलते, भाकऱ्या करते, कारण मोठा व्हिडिओ नको आपल्याला. तुम्हाला विश्वास आहे माझ्यावर, मी करते कानाखाना भाकऱ्या. आणि कसं माहिती आहे का, पहिला झाला आहे 15-20 मिनिटाचा व्हिडिओ. अजून पण अजून जेवाय बसल्यानंतर तुम्हाला तुम्हाला सांगू कालवण कसलं झालं हो का. कालवण एक नंबर झालंय हो का. एवढी खुशबू आली की बाईची बाई म्हणली काय बनवलं ग बाये. मी म्हणलं काय सांगू तुम्हाला, मी म्हणलं मटण बनवलंय म्हणलं, मला काय चोरी आहे का कोणाची हो का. हो का, तो झणझणीत कालवण झाले बघा, माहिती आहे का, काय खुशबू येते, मस्त कालवण झाले. आणि तुम्ही पण मला आला ना भेटायला, तुम्हाला पण असलं झणझणीत कालवण करून ठेवते एकदम गावरान पद्धतीचं कालवण करते मस्तपैकी सगळं वाटून घाटून. आता कसं माहिती आहे का, फ्रीज असतं ना तर सगळी तयारी करून ठेवली असते मी, नुसतं छाप मारायचा, 10 मिनिटात जेवण तयार. आता ती लसूण छील, कांदा छील, हे कर ते कर, मी सगळं तयारी करून ठेवते एकदम. मुंबईला माझं सगळं तयार असतं, म्हणून मला असं वाटतं की फ्रीज घ्यावा. कसं आहे माहिती आहे का, फ्रीज घेतल्यानंतर आहे ना सगळं तयारी करतंय माणूस, TV बघत बघत सगळं करतंय. कधी कंटाळा आला माणसाला, कधी कोण आलं गेलं, पटकन बनवायला टाईम लागत नाही, काहीच नाही. आता बघा मी आज किती ऊन, दुपारच्या 2 वाजले असतात, पण मी आपलं करते दमादमाने करते एकदम. झाली एक भाकर तर झाली, तव्यावर टाकती. हो का, भाकर झाली हो का. केली का मोठीच्या मोठी भाकरी बघा बरं, टाईम लागत नाही व, स्वयंपाक करायला बसलं ना माणूस टाईम लागत नाही. पण मी 10-11 वाजता आहे ना विचार केला की चला मला करावं म्हणलं जेवायला. आय भिली की बाई मी, हे बघ भूत आले आमच्या इथं कसं <laughs> बाजवले बाया. <laughs> जेवाय बोलायचं सुवर्णाला, सुवर्णाने माझ्या हे केलं ना पोराला सांभाळायला की वयावर दिवस, मग तिला सरप्राईज देती.
असू दे.
गेली गवताला दोघं जण.
होय, घाला घालत जा हाय बाई.
हा मी काय कालवण कसलं केलं बघा की, झणझण चांगलं कालवण केलं तिला.
तू अडाणी वाईट
बाई तिने माझ्या पोरा किती सांभाळले, हा माझ्या पोरा तिने सांभाळलं.
नाही, असू दे.
दुसरी गोष्ट अजून तिने काय म्हणून केलं नाही माझ्या पोरासाठी.
कसं का होईना, पण सगळं केलं तिने. काय म्हणले, काय म्हणायचं तुला, सगळं सांभाळलं तिने.
हा मग सगळं केलं माझ्या पोराला तिने.
हम्म.
त्याच्यासाठी मी काय पण करू शकते माहिती आहे का.
आणि अजून बी तू गेल्यावरती सांभाळतीच की.
सांभाळती, ती जाती. आता रात्री आली इकडं, मी तिकडे गेली तिकडे आली.
हो. आणि तू चल म्हटलं तरी ती येते.
हो मग नाही तर चांगली सवय ना, तिला घेणार मी सोन्याचं काहीतरी, पण आताच नाही घेणार.
असू दे बाबा, गरीब आहे अगं ती, अशी लय चढाची नाही, स्वभाव तिचा शांत आहे.
हा नाही नाही नाही, लय भारी आहे तशी. माझं तुम्हाला सांगते, खोटं नाही बोल सांगते, मी बाहेर बसली तरी माझे कपडे बिपडे सगळे धुते.
होय.
हां मग सगळं. आणि पॅडचं आम्ही आहे ना सगळं एक
असू दे बाया, असू दे. हो, जेवढा गोड बोलतं ना तेवढा माणसाचं जळतं.
मग. आणि दुई आम्ही आम्ही तिथं म्हणत नाही की तू हे पॅड माझं का वापरलं ते नाही, माझं स्वप्यार ती वापरते, मी पण तिचं वापरते.
हो. हो, मग त्याला काय असतं नसतं काय.
मग मग कशी भाकर केली किती का नाही, कसं काय नाद नाही करायचा कोणी.
लय हुशार आहे. हा, तू बाय आहे बोलून चालून.
<laughs> चुली म्हणतात, चुली पण भाकऱ्या कालवण करते, पण आता हे नाही ना माझ्याकडं. आता इथं चूल मांडायची, चुली पण केल्या असत्या. तुम्ही आला ना मला भेटायला, बघा मी कशी चुली स्वयंपाक करते एकदम झणझणीत. चला भावांना, आता हो का भाकरी मस्त झाली या. आता तुम्हाला सांगते, एक भाकर दाखवते फक्त तुम्हाला, कारण हो का बाजूची बाई हळू हळू चाली मला बघायला, काय करते म्हणून बाई घरात स्वयंपाक करते माझ्या भाऊजाईसाठी. बरोबर आहे का ना? हो का भाकर बघा तुम्ही, हो का किती छान झाली भाकर, हो का, आणि किती मस्त पळते हो का. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवते. लाईव्हवर चालले हे सगळं तुम्हाला लाईव्हवर दाखवते. ठीक आहे, तर हा व्हिडिओ मी इथं थांबवते, कारण की येते जाते कोण ना कोण येते जाते, मी घरात काय करते ते काय नाही बघायला, तर ते तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा. ठीक आहे, आता पण लोक अजून एक बाई आली बघा. ठीक आहे, कारण इथं लोकं कसं आहे, इथं गावाचे लोक अलग असतात हो. घरामध्ये कोण दिसलं मग एवढे दिवस बंद होता आणि अचानक कोण दिसलं तर मग ते येऊ येऊ जाऊ जाऊ बघतात एकदा, काय झालं बाळा, काय झालं, <laughs> क्या हुआ भाभी? ठीक है, शाम को आ जाओ, शाम को. हाँ, मेरा बेटा आएंगे तो बात करेंगे. हाँ? चलो बाय बाय सगळ्यांना. मी लाईव्हवर येते आता, तुम्हाला लाईव्हवर दाखवते सगळं. चला भावांनो, लाईव्हवर येत नाही काहीच नाही, स्वयंपाक झाला माझा असाच. कसं आहे माहिती आहे का, लाईव्हवर नको दाखवायला, कारण की माझ्या भावाला नाही आवडत, त्यासाठी नाही केलं. भाकऱ्या तुम्हाला सगळ्या दाखवते. ही शेवटची भाकरी राहिली बघा, गॅसला पाणी लावते, भाकरीला पाणी लावते आणि मग बोलते एकदा. झालं बघा, आता जेवाय सगळ्यांना बोलवते घरी, चल ना पटकन ना. म्हणजे आपलं उद्या राखी बांधते आणि उद्या संध्याकाळी आपलं मुंबईला निघून जाते एकदा. बरोबर आहे का नाही? कारण सोनं पण असं वाटायला नको मला तुम्ही जेवायला बोलायला नाही, हे नाही केलं ते नाही केलं. हां, मग आता सगळं काय असेल ते झालं, स्वयंपाक झाला सगळा. तुम्हाला दाखवते छोटासा, एकदम छोटासा मी व्हिडिओ काढेन बघा. कशात माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओ टाकेन बघा. तर बघा भाकऱ्या झाल्या आपल्या, टोपल्याभर भाकऱ्या केल्या मी हो का. आणि एक तव्या भाकरी आहे हो का, एक भाकर बघा गॅसवर केल्या, ही दोन भाकऱ्या, तीन भाकऱ्या, चार भाकऱ्या, हो का, चार भाकऱ्या आणि हे का ही पाच भाकऱ्या आणि तव्यावर एक सहा भाकरी हो का. तव्यावर पण एक भाकरी आहे, तव्यावर पण एक भाकरी आहे. तर आहे ना सगळ्या भाकऱ्या केल्या, कालवण केलं. आता हे कधी बी खायना ते बघा, ह्यांना बोलवते किंवा जाऊन बघते आणि मग म्हणतात काय येत नाही तर अजून एकदा. ठीक आहे. तो का केलं टोपलभर भाकऱ्या केल्या का नाही सांगा भावानं. करायला टाईम लागत नाही, करायचं मनात आणलं सगळं काय होतंय. हो का, कालवण तर तुम्ही म्हणसाल की कसं काय कालवण झालं, कालवण बी एक नंबर झाले. मी अजून हात नाही लावला, भूक लागली मला पण. हो का, झणझणीत झालेलं आहे कालवण. तर आता हे झाकून ठेवते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसं नाही नक्की सांगा. आहे माझा हा मोठा व्हिडिओ. तर भावानं बहिणींनो सुवर्णासाठी केलं मी जेवण तयार. तर माझं काही चुकत असेल तर माफी असावी. आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि मुंबईचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आता भेटणार इथनं पुढं. आणि माझी ना पार्ट 2 माय लेकराची कहाणी नक्की शेवटपर्यंत बघा. खूप लोकांच्या खूप छान कमेंट आहेत, त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. आणि तुमच्या कमेंटचं उत्तर मी नक्कीच देणे एकदम. ठीक आहे. तर चला पुन्हा भेटूया एकदा दुसऱ्या रेसिपीमध्ये. आता हा लाईव्ह म्हणजे ही व्हिडिओ, हे लाईव्ह म्हणजे हे जेवणाचं मी बनवलं ना, हे ह्याच्यामध्ये खूप काय म्हणजे मोठं बनलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुमच्या संग बोलते पण ना, तर कारण का माझी लाईव्ह येत नाही काहीच नाही, तर तुमच्या संग मी बोलणार कशी? त्या व्हिडिओमध्ये सगळं नाही बोलू शकत ना, असं होतं आहे ना. तरी सुद्धा आपण काय ना काय ॲडजस्ट करूया आपण. ठीक आहे. तर चला भावांनो, बाय बाय. सगळ्यांनी मला लाईक केल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. माझे पण बसते जेवण बनवत होते ना, आता झालं सगळं स्वयंपाक झाला. आता मी छोटासा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगते कशाचा की जेवाय बसलो. दादा, हो का, दादा म्हणजे माझा भाऊ, सलोनी, काजल, यश, आप्पा, मी, हे आम्ही 4-5 लोक, आठ जण लोक. भाकऱ्या भरपूर आहे. थोडासा भात घातला तर घालती भात शिजायला. आणि कालवण आहे मस्तपैकी, कांदा कापून एकदम झाडाखाली बसते किंवा इथं घरात बसायला लावते एकदम. ठीक आहे. चला बाय म्हणा, बाय बाय. लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.